नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली अठ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे एक हजार दोनशे सहा क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवक आली एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली आठशे नव्वद क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहा सहा हजार पाचशे रुपये जात आहे. लाल तूर.